कोजागरी पौर्णिमेनिमित्त खास मसाला दूध कसं करायचं याची रेसिपी सांगणार आहे. इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला आता व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. सोबतच दहा बारा काजू, दहा बारा बदाम व थोडे पिस्ते आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. दोन चमचे कोमट दुधामध्ये थोडे केसराचे धागे टाकून आपल्याला हे देखील थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. सोबतच आपल्याला वेलची पूड देखील लागणार आहे. दूध उकळत असताना आपल्याला ते सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर दूध खाली लागण्याची शक्यता असते. दूध आपल्याला निम्मं आटवून घ्यायचं आहे. निम्मं दूध आटवून झाल्यानंतर यामध्ये केसराचं जे दूध तयार करून ठेवलेलं आहे ते टाकायचं आहे. सोबतच भिजवून ठेवलेले काजू बदामाची आपल्याला चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक तयार झालेली काजू बदामाची पेस्ट आपल्याला या दुधामध्ये आता टाकून घ्यायची आहे व तिला दहा ते पंधरा मिनिटं चांगली शिजवून घ्यायचे आहे. सोबतच आपल्याला यामध्ये चार चमचे साखर, वेलची पूड व चारोळी टाकून आपल्याला दूध हे चांगले उकळून घ्यायचे आहे. आपले मसाला दूध हे रेडी.